आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सांगलीत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून आदित्य हॉस्पिटलची तोडफोड. कवठेमहांकाळसह जिल्ह्यातील 17 आंदोलकांवर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विश्रामबाग येथील आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड केली. हॉस्पिटलमधील एका महिला कर्मचाऱ्याला देखील मारहाण केली. शासकीय आरोग्य योजना असताना सुद्धा रुग्णांच्याकडून अतिरिक्त पैसे घेतल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. तोडफोड आणि मारहाण प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात 17 आंदोलकांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तोडफोड करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शासकीय आरोग्य योजना लागू असताना देखील रुग्णांच्याकडून अतिरिक्त पैसे घेतले जातात, त्याच पद्धतीने रुग्णांच्यावर व्यवस्थित उपचार केले जात नाहीत असा आरोप करत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विश्रामबाग येथील हॉस्पिटलची तोडफोड केली. रुग्णालयातील खिडक्यांच्या काचा फोडण्यात आल्या. तसेच एका महिला कर्मचाऱ्याला महिला आंदोलकांनी मारहाण केली. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आंदोलन करणाऱ्या 17 आंदोलकांना विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बेकायदेशीर जमाव जमवून आणि तोडफोड केल्याप्रकरणी 17 आंदोलकांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान गेली 25 वर्ष रुग्णांच्यावर चांगल्या प्रकारे उपचार आमच्या हॉस्पिटलमधून केले जात आहेत. गोरगरीब रुग्णांच्यावर कमी खर्चात उपचार केले जातात. आतापर्यंत हजारो रुग्णांच्यावर हॉस्पिटलमधून चांगल्या प्रकारचे उपचार केले आहेत. मात्र खोटा आरोप करत आमच्या दवाखान्याची तोडफोड करण्यात आली आहे. महिलांना मारहाण करण्यात आली आहे. त्याच प्रकारे एक प्रकारचा दरोडा घालण्याचं वाईट कृत्य आंदोलनकर्त्यांनी केले आहे. या आंदोलकांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर शरद सावंत यांनी केलेली आहे. हॉस्पिटलची तोडफोड केल्यानंतर बोलताना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर दादा माने काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
गेले जवळजवळ महिना, 2 महिने, 4 महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोरगरिबांची जी तुम्ही योजना, जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे, त्या योजनेचे जे लोक आहेत ते लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते, वेगळी त्यांना वागणूक दिली जाते आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जाते. पहिली गोष्ट, त्यांना ऍडमिट, तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर 10 ते 15 दिवस तुम्हाला ऍडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि 10 ते 15 दिवसानंतर जवळजवळ 10 ते 20 हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला 10-10 हजार असे 1 लाख लाख रुपये बिल केलं जातंय आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हा जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत. पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हीन वागणूक देतात. इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना, या गोरगरीब जी लोक येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे. या पद्धतीने आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली. तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्याबरोबर मोर्चा काढले, सगळे आंदोलन केली, परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ही लोक आहेत ते पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना, मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात. sangli, मिरज तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वर्ण लोकांकडून पैसे घेतले जातात, त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. अशा अनेक एक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. या तक्रारीचा पुरावा आमच्यापाशी आहे. हा जो पेशंट आहे, या पेशंट 7 दिवस ऍडमिट केला, प्रत्येक दिवसाचं 10-10 दिवसाचं त्याचं बिल आलेलं ते आमच्या मोबाईलवर आहे. ही बिल असताना सुद्धा ही पावती आहे त्याची, या पावतीप्रमाणे यांच्यावर पुन्हा बिल आकारणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं ही जी कुटकारस्थान यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे, ही प्रशासनाच्या माध्यमातून कुटकारस्थान चालू आहे, याला अशाच पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगतो, जर या sangli आणि मिरज मधल्या महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची जी योजना आहे त्याच्यामध्ये जर कुणी भ्रष्टाचार करायला लागलेलं दिसलं तर वंचित बहुजन आघाडीचे त्याचे गाठ आहे, त्यांना आम्ही गप बसणार नाही, त्यांना आम्ही परवानगी घेणार नाही. या लोकांनी अक्षरशः माणसं मारून टाकल्यात, अक्षरशः त्यांच्या हातामध्ये पैसा नाही म्हणून त्यांनी उपचार दिले नाहीत. आमच्या पहिल्या गेल्या आठवड्यात एक कॅन्सरचा पेशंट अक्षरशः त्याला उपचारासाठी पैसे नसल्यामुळे ते सिव्हिलमध्ये तडफडून मेला. यासारखे एक नाही तर कित्येक माणसं गोरगरीब जे रस्त्यावर जगणारी, रस्त्यावरचे गरीब लोक आहेत ती मरायला लागल्यात आणि यांनी धंदा मांडलाय दवाखान्याचा, दुसरं काय केलं नाही. आमची मागणी एवढीच आहे की अशा आमच्याकडले पुरावे घ्यावे आणि यांच्याकडले योजना बंद करून टाकाव्या. यांच्या शासकीय काय यांचं प्रायव्हेट दवाखाना चालतो, बिनधास्त चालू दे, परंतु गोरगरिबांची पिळवणूक आम्ही अजिबात होऊ देणार नाही. याच्यासाठी आम्हाला आमचा जीव द्यायला लागला चालेल, याच्यासाठी आमच्यावर गुन्हे पडले तर चालतील, याच्यासाठी आम्हाला जन्मठेप झाली तर चालेल, सगळ्या गोष्टीला आम्ही तयार आहे, सगळ्या गोष्टीला आम्ही हे आहे, परंतु गरिबांचं जी पिळवणूक आणि लुबाडणूक या दवाखान्याच्या माध्यमातून चालू आहे, लोकांना मारणं चाललंय, लोक अपंग व्हायला लागल्यात, लोकांच्या साधे उपचारासाठी माणसं आज या sangli जिल्ह्यामध्ये मिरजमध्ये अक्षरशः तडफडायला लागल्यात. हे सगळं बंद जर नाही झालं तर आम्ही गप्प बसणार नाही. काय काय करायचं ते पण आमच्यावर कारवाई करू देत, बाकीचं काय पण करू देत, परंतु यांनी जे काय धंदे केल्यात, ही जी काय व्यवस्था आहे ती सगळे बदलली पाहिजे आणि यांनी सगळं हे बंद केलं पाहिजे, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. हो यंदा इशारा आहे या एका दवाखान्याला नाही तर ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची योजना राबवणारा प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक ह्यांचं तोंड काळे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, त्यांनी जर गरीबाचे पैसे लुटलं तर.
आज नेमकं काय झालं इथं? आंदोलन नेमकं काय झालं?
आंदोलन म्हणजे यांचं काय झालंय की गेल्या वेळेला आमची एक एससी कॅटेगरी मधली एक पेशंट आहे, कुठे आहे, कुठे आहे ते मावशी?
बोला बोला.
8 दिवस झाले त्यांना ऍडमिट करून घेतले, त्यांचा काही हे नव्हता. वास्तविक ओपीडी मध्ये त्यांना चेक करायला पाहिजे होतं, चेक करून त्यांच्यावर ती काय दवाखान्यात काय प्रॉब्लेम आहे ती त्यांनी साबित करायला पाहिजे होतं आणि साबित केल्यानंतर पुन्हा त्यांनी काय करायला पाहिजे होतं, त्याला ऍडमिट करून घ्यायला पाहिजे होतं. पण त्या महिलेला बिन काय सांगता ऍडमिट करून घेतलं. योजनेचे पैसे तिला रोज मेसेज येतात त्यांच्या मोबाईलवर की तुमचे 10,000 रुपये कट झाले, तुमचे 10,000 रुपये मंडळाकडून आलेत. आणि पुन्हा हे तुम्ही ही पावती बघा, ही पावतीचं ही जे औषधाचं बिल आहे ते अप्रोल नंतर त्यांनी त्यांना दिलेलं आहे. असं हजारो लोकांचा यांनी लुटालूट केली. आमच्याकडे पुरावा नव्हता, पुरावा नव्हता म्हणून यांना विचारत नव्हतो, आयुक्तांना निवेदन देत होतो, सगळ्यांना देत होतो, परंतु त्याच्यातनं काही फलित निघत नव्हतं. म्हणून आता आमच्या हातात ज्या वेळेला पुरावे आलेत त्यावेळेला आम्ही यांना काय पद्धतीने सांगायला पाहिजे, प्रशासनाला काय करणार, आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातून अशा प्रत्येक डॉक्टर पाशी गेलं पाहिजे, प्रत्येक ह्याच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि ही चोरी करणारी डॉक्टरची टोळी आहे आणि ही टोळी पकडली गेली पाहिजे, म्हणून ही आम्ही असं आंदोलन केलेलं आहे.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.